आपण करणार आहोत कांदा बटाटा पोहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मोहरी, हिंग, हळद, कांदा, बटाटा, मीठ, कोथिंबीर आणि साखर. आणि इथे हे पोहे चाळून ठेवले आहेत, पण ते आत्ताच भिजवायचे नाहीत. कढईमध्ये आता मी तेल टाकलेलं आहे. आता हे तेल जसं गरम होईल त्याच्यात तसं आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की मग हिंग, हळद, मिरची. बघा आता ही मोहरी तडतडायला लागली आहे. त्याच्यात आपण हिंग टाकूया. गॅस बारीक करूया. अजून थोडं हिंग टाकू, हळद टाकूया. आता आपण ह्यात जो चिरलेला कांदा आपण इथे घेतला आहे तो फोडणीमध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यात हिरवी मिरची टाकायची. कांद्यावर हिरवी मिरची का टाकायची? जर का ती तेलात तुम्ही टाकली तर ती करपते, त्याचा हिरवेपणा राहत नाही, म्हणून कांद्यावर हिरवी मिरची टाकायची. असं थोडा कांदा परतला की त्याच्यात आपण जे बटाटे घेतले आहेत चिरून फोडी त्या घालायच्या आणि थोडंसं प्रमाणाने तुमच्या मीठ घालायचं, बटाटा शिजायला हवा म्हणून. असं ढवळून घ्यायचं. आता आपण एक ताट घेतलं आणि त्या ताटात आपण थोडंसं पाणी घातलं आहे, जेणेकरून पाणी घातलं की काय होतं की खालची जी वस्तू आपली हे आहे बटाटा कांदा वगैरे ते खाली कढईला लागत नाही. आता आपण काय करणार आहोत, हे जे चाळून घेतलेले पोहे आहेत हे आपण आता भिजवून घेणार आहोत. हे बघा, हे असे आपण भिजवून घेतलेले आहेत. हे फोडणी कांदा बटाटा टाकल्यानंतर का भिजवायचे, तर ते आधी भिजवले तर ते एकदम गच्च गोळा होतो पोह्यांचा, आणि कांदा बटाटा टाकल्यानंतर भिजवले तर मग ते छान मऊ राहतात, गच्च गोळा होत नाहीत. आता एक 5 मिनटं झाली आहेत, तर आपण आता हे जे झाकण ठेवलं आहे वरती ते काढून बघूया.
एकदा ढवळून घेऊ. बटाटा शिजलाय का बघूया. ओके, बटाटा तर शिजलाय. आता आपण ह्याच्यात साखर घेतली, ती साखर घालूया. ही कोथिंबीर घालूया. आणि आता हे जे भिजवलेले पोहे घेतलेत ते घालायचे. इथे मी पोहे घातलेत, तर आपण ढवळून घेऊ. मी वरनं पण थोडी कोथिंबीर घालणार आहे. आता आपण ह्यात थोडं लिंबू घालूया. लिंबाने पोह्यांना छान चव येते. आता आपण हे पोहे ढवळून घेणार आहोत. कढईखाली मी एक मोठा आपला पोळी करतो तो तवा ठेवला आहे. तो ठेवला की काय होतं, खालती लागत नाहीत कढईला पोहे. आता आपण ह्याच्यावरती जरा थोडं झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ आणूया. आता 5 मिनटं झालेली आहेत, तर आपण झाकण बघूया. हे बघा, छान मोकळे आणि मऊ होतात पोहे. अशा पद्धतीने एकदा करून बघा, म्हणजे ज्यांचे पोहे जे गच्च गोळा वगैरे होतात तसे होणार नाहीत. कांदा बटाटा टाकून फोडणीस टाकून झाला की मग पोहे भिजवायचे, आधीच भिजवून नाही ठेवायचे. आता आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण ह्याच्यात वरनं कोथिंबीर घालूया. मगाशी सगळी घातली मी फोडणीच्या ह्याच्यात, त्याच्यामुळे आता मी थोडी चिरून घेतली परत.
पोह्यांना छान पिवळा रंग आलाय. पण कोथिंबीर घातल्यावरती परत पोहे ढवळून घ्यायचे, कारण झाकण ठेवलं वरती जशी कोथिंबीर राहिली ना आणि झाकण ठेवलं ना तर मग ती काळी पडते कोथिंबीर. म्हणून कधीही कोथिंबीर घातलं की कुठचीही वस्तू आधी ढवळून घ्यायची. हे आपले कांदा बटाटा पोहे तयार.